मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दिलदार मनाचे कर्तृत्ववान नेतृत्व असलेले अभयसिंह दादा जगताप यांच्या कुशल नेतृत्वाची छाप माण तालुक्यात पडली आहे. अल्पावधीत राजकीय पटलावर उत्तुंग भरारी घेऊन सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातील ते ताईत बनले आहेत. अशा या विकासक अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त माण तालुक्यामध्ये सतरा मे रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात राजकीय वारसा लाभलेल्या कुटुंबांमध्ये आई स्वर्गीय शंचनमाला, वडील स्वर्गीय खाशेराव बापू जगताप यांच्या पोटी सतरा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी वरकुटे मलवडी सारख्या खेडेगावात अभयसिंह जगताप यांचा जन्म झाला. ज्येष्ठ बंधू स्वर्गीय वसंतराव उर्फ पिंटूदादा जगताप यांचा राजकीय वारसा लाभलेल्या दादांनी माण तालुक्यासह माढा लोकसभा मतदारसंघात अल्पावधीतच राजकीय वलय निर्माण केला आहे. दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुणे येथील शौर्या टेक्नोसॉफ्ट कंपनीच्या वतीने वरकुटे मलवडी ग्रामपंचायतीला घंटागाडी भेट दिली. या घंटागाडीच्या सहाय्याने गावातील कचरा गोळा करून तो कचरा डेपो येथे टाकला जाणार आहे. वरकुटे मलवडी येथे शिवसंकल्प फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर पानवन येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच ढाकणे येथील वाचनालय, पिंपरी येथील तालमीत आणि वरकुटे मलवडी येथील निवासस्थानी अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. अभयसिंह जगताप यांच्या कामाची पद्धत पाहून शरदचंद्र पवार साहेब यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक सरचिटणीसपदी नियुक्ती केली. या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी पक्षवाढीसाठी मेहनत घेतली. युवा पिढीला सोबत घेऊन ग्रामीणसह शहरी भागात युवकांची फळी उभारण्यात अभयदादा जगताप यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. अशा या विकासात्मक दृष्टीने नेतृत्व असलेल्या युवा नेत्याचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.